तर hello guys, welcome back to my videos. तर बघताय तुम्ही घरातला पसारा. तर आमची चालली तयारी गावी जायची आरतीच्या. आरतीचं गाव आहे karnataka.
चमूला नाही नेणार कुठे दुसरं नाही.
तर आपल्या महेश सरांनी आणले गाडी आपल्याला दादर स्टेशनला सोडायला. खूप दिवस झाले आम्ही प्रयत्न करत होतो जायचं कसं जायचं कसं, पण फायनली आपल्या तिकीट कन्फर्म झाल्यात. दादरवरून पुणे, पुणेवरून आपल्याला मिरजची ट्रेन आहे आणि मिरजची ट्रेन झाल्यावरती मग तिथून वेगळी दुसरी ट्रेन, मग तिथून जीपनी. खूप मोठा प्रवास राहणार आहे. आणि बघताय तुम्ही जयंती आपली अजूनही चालू आहे. तर आपल्या जयंतीच्या ब्लॉगला तुम्ही चांगलाच प्रतिसाद दिलात, चांगले व्ह्यू आलेत आपल्या जयंतीच्या ब्लॉगला, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. तर फायनली आपण निघालो आहे.
ए, आरती तू मागे बस.
तर फायनली आम्ही पोहोचलो आहे दादर स्टेशनला. तर दादर स्टेशनला प्लॅटफॉर्म नंबर दहावरती आपली गाडी येणार आहे. तर ती गाडी विटीवरून सुटणार, ते दादरला थांबेल. तर आपण गाडीनीच जाणार होतो पुण्यापर्यंत, पण झालं काय, आपण तिकीट दुपारी चेक केली तर आपली तिकीट कन्फर्म झालेली, कारण दीडशे वेटिंग होती. तर कन्फर्म झाले तर आपण कशाला फुकट गाडीने जायचं, कारण की सामान पण खूप आहे आणि हे तीन चिल्ली पिल्ले आपले खूप अतरंगी. तर बोललो बघूया आपल्याला जाऊया ट्रेननीच, म्हणून आम्ही आलो दादर स्टेशनला. आता थोड्याच वेळात आपली ट्रेन येईल, पण समायरा सतवते. समायराला शिड्यांवरती मजा येते म्हणून अमन बघा तिला सारखा सारखा फिरवतोय, वर खाली वर खाली. अमन झाला घामाघूम तिला घेऊन. दोन तीन राऊंड मारले तरी बघा परत बोलते की मला वर जायचं आहे. पण आतरू मामाने तिला खेळणं घेतलं आहे, तर ते खेळण्यामध्ये थोडी गुंतेल ती आणि गप्प बसेल, नाही तर पूर्ण स्टेशनवर तिने हंगामा केला आहे. नऊ वीसची आपली ट्रेन आहे, नऊ बारा झाले, आता येईल आपली.
फटकाच देणार आहे तुला मी रडवी. हिला आम्ही इथं सोडून जाणार आहे.
तर फायनली आपली ट्रेन आलेली आहे. तर बघूया आता कसा आहे आपला एक्सपिरियन्स. लहानपणी जायचो तेव्हा आई वडील घेऊन जायचे, कधी रिझर्वेशननी न्यायचे, कधी जनरलनी जावं लागायचं. पण ते एक्सपिरियन्स वेगळाच होता आणि ती मजा वेगळीच होती गावी जायची. तर आज मी माझ्या मुलांना आणि बायकोला नेतो आहे. किती दिवस फटाफट निघून गेले काय कळत नाही. चला तर मग, हे आपल्या समोर दिसतात ते महेश सर, ह्यांनीच आपल्याला सगळं तिकीट बुकिंग वगैरे सगळं करून दिलं. त्यांचे मनापासून आभार आहेत. ते तर येत नाहीत आपल्याबरोबर, पण ते इथपर्यंत आपल्याला सोडायला आलेत. चला तर मग, आपला डब्बा एस थ्री, तर आपण एस थ्री जवळच उभे आहेत. एवढं सामान आपल्याला टाकायचं आहे आतमध्ये आणि आपल्या सीट सगळ्या वेगळ्या वेगळ्या आहेत. तर बघूया रिक्वेस्ट करून कोणाला तरी की आम्हाला एकत्र बसून देत आहेत काय, कारण की चार तासाचाच प्रवास आहे, नंतर आपल्याला दुसऱ्या ट्रेनमध्ये जायचं आहे.
चला, thank you. Cancel, चला घरी.
थांब थांब थांब, त्याला सुचू आलंय.
हा.
उतरा बाळा त्याला.
तर आपली गाडी आलेली आहे कल्याण स्टेशनच्या पुढे. तोपर्यंत आपण जेवून घेऊया. अकरा वाजले आहेत. तर जेवणासाठी आणलेलं आहे शेंगदाण्याची चटणी, बेसन आणि चपात्या. तर खूप छान बनलं आहे. आरतीचे पप्पा वरती बसले आहेत आणि दोन रियान आणि अनाया पण वरती बसले आणि समायराची तर काय मस्ती चालूच आहे. सगळे जेवत आहेत आणि हे लोक आंबे खात आहेत. आंबट आहे तरी बघा कशी खाते अनाया.
माझा रिया.
एक नंबर.
गाइस देखो, ये रियान नहीं आने देना पागल.
आणि धर बाळा, स्वतःच्या हाताने खा.
ये कौन सी भाजी है?
बेसन.
तो गाइस देखो, मेरे मौसी ने ये कॉफी का बिस्किट लाया. दूसरी दे, दूसरी दे.
तेच आहे, तेच आहे. खाऊन हात नाही खराब होणार, खा.
किती वाजले बाप्पा? साडे अकरा वाजले आणि साडे अकराला मी जेवते बघा. आणि हरियाण हे स्वतः जेवले पण आम्हाला नाही दिलं. आम्ही आंबा खायच्या मागे लागले म्हणून सगळे आम्हाला देतच नाही, सगळे खाऊन टाकले आणि आता आम्हाला देते. स्टेशन पण येईल आणि गाडी याच्या या टाइमला पंक्चर आहे.
बाळा पडेल, नीट बसून ठेव, खा.
पंक्चर व्हायचं असतं गाडीला, पंक्चर गाडी.
तर फायनली आपण पुण्याला उतरलोय. रात्री दीड वाजत आला. या पोरांनी काय झोपून दिलं नाही आणि स्वतःही झोपले नाहीत. या गाडीने आपल्याला उतरवलं प्लॅटफॉर्म नंबर सहाला आणि आपली दुसरी जी गाडी आहे ती कधी एक वर येते, कधी दोन वर येते, कधी तीन वर येते. तर नक्की नाही तिचा प्लॅटफॉर्म. तर थोडा वेळ थांबूया ही गाडी जाईस्तवर. मग ही गाडी गेली की मग आपण चेक करूया की आपली जी मिरजची जी गाडी आहे ती कुठल्या प्लॅटफॉर्मवर येणार आहे. मग तिकडे जाऊन बसूया, कारण की अजून आपल्याला कमसे कम अडीच तीन तास तरी इथे बसायचं आहे. आणि ही पोरं काय बसून देणार नाही नीट. <clears throat> Samaira पण कुठे झोपलेली तर ती परत उठली आहे, म्हणजे अजून त्रास आहे.
तर आपली मिरजची गाडी प्लॅटफॉर्म नंबर दोन किंवा तीनवर येणार आहे, तर आपण जाऊया आणि तिथेच बसूया. म्हणजे गाडी आली की आपल्याला लगेच तिथे बसता येईल गाडीमध्ये. तर समायरा काय ऐकत नाही, तिला फक्त आई आणि बाबाच पाहिजे, आमच्याकडे काही येत नाही.
काय पाहिजे? काय पाहिजे? काय खाऊ पाहिजे?
तर फायनली आपली ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर तीनवर आले आहे आणि सगळ्यांनी बसून घेतलं आहे. तर बघूया आता सीट्स कशा काय आहेत, कुठे कुठे आहेत. सीट्स बघून आपल्याला पोरांना झोपून घ्यायला पाहिजे, नाही तर हे आपल्याला रात्रभर जागेच ठेवतील. तर ही ट्रेन आपल्याला तीन चाळीसला निघेल आणि सकाळी आपल्याला साडे दहा वाजेपर्यंत पोचवेल मिरज स्टेशनला. मग तिथे आपण उतरून मग थोडा वेळ टाइमपास करून परत बाराची आपल्याला दुसरी ट्रेन आहे. चला तर मग झालेली आहे सकाळ आणि हे सगळे झोपले. आ, समायरा तर चार पाच वाजेपर्यंत जागीच होती. तिला झोपून आता मला काय झोप लागली नाही. तर उजेड होत आला तर मी बोललो जरा मस्त की दृश्य बघूया आणि या फोनमध्ये रेकॉर्ड करूया. तर बघताय किती सुंदर दिसतंय सकाळचं दृश्य.
बघा किती सुंदर वाटतंय दृश्य. आणि मी सुद्धा खूप वर्षांनी एक्सपिरियन्स घेतला. तर सर्वजण गाढ झोपलेत, तर मला पण थोडा वेळ झोपायला पाहिजे. मी अजिबात झोपलो नाही आणि समायरालाच पाच वाजेपर्यंत मी झोपवत होतो. आणि समायरा आता गाढ झोपली आहे, तर ही काय आता जोपर्यंत उठवत नाही तोपर्यंत उठणार नाही. तर एक दीड तास झोपून उठल्यानंतर कळालं की आता मिरज स्टेशन येणार आहे आणि फायनली मिरज स्टेशन आलं आहे. तर सगळे उतरत आहेत. तर मिरज स्टेशनवरून आपल्याला जायचं आहे प्लॅटफॉर्म नंबर एकवरती. तिथे आपली दुसरी ट्रेन येणार आहे. ती आपल्याला एक ते दीड तासामध्ये आपल्याला रायबागला सोडेल. मग रायबागला आपण उतरल्यावरती आरतीचे भाऊ, जे लास्ट टाईम मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं तुम्हाला, सुदर्शन त्यांचे भाऊ, ते आपल्याला न्यायला येतील ते जीप घेऊन. प्लॅटफॉर्म नंबर एकवरती आम्ही सामान वगैरे वेटिंग एरियामध्ये ठेवलं आणि आरतीचे पप्पा तिथे बसले सामानाजवळ आणि आम्ही आलो आहे. बोलो बाहेर जाऊन नाश्ता करूया. बारा सव्वा बाराची आपली ट्रेन असेल. तर हे आहे मिरज जंक्शन आणि इथे बाहेरच एक ते एक हॉटेल दिसतंय, तर तिथे चाललो आम्ही नाश्ता करायला.
तर फायनली आपण पोहोचलोय रायबाग स्टेशनला आणि लास्ट व्हिडिओप्रमाणेच आरतीचे भाऊ सुदर्शन हे आपल्याला न्यायला आलेत स्टेशनवरती. तर आपला इत-, इथून पुढचा प्रवास, अ, जीपने असेल. तिथून काहीतरी अर्धा तासाच्या आतमध्ये आपण पोहोचू या स्टेशनवरून. तर हे आरतीचे भाऊ सुदर्शन आणि हे सुद्धा आरतीचे मोठे भाऊ, अ, वज्रमणी त्यांचं नाव आहे. चला तर मग फटाफट सामान वगैरे ठेवून बसूया जीपमध्ये आणि पोचूया आपल्या घरी. तर इथून अजून अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपण पोचू. चला तर मग भेटू आरतीच्या गावात. होईल का जागा?
Eighty-four, eighty-five, eighty-six, eighty-seven, eighty-eight, eighty-nine.
तर मुलं अक्षरशः कंटाळली होती, म्हणून त्यांना सांगितलं की तुम्ही हंड्रेडपर्यंत काउंटिंग करा, तोपर्यंत आपण पोचू.
हा माझा एवढा भाऊ आहे.
छोटा भाऊ
अरे मम्मी तेव्हा
एवढा भाऊ.
काय देखो क्या बोल रहे देखो.
वो पीती है वो देसी, सच में पीती है वो भी. हाँ.
आपण गावी पोचणार ना त्या घरात पण एवढी गर्दी असणार. तरी आपण दोघं जसं.
तर फायनली आपण पोचलो आरतीच्या गावात आणि आपली गाडी थांबलेली आहे. सगळं सामान उतरवतायत आणि हळूहळू आरतीची फॅमिली बाहेर येते. हे सगळे आरतीचे नातेवाईक आहेत. तर ते बोलणार त्यांच्या भाषेमध्ये, कन्नडमध्ये, तर आपल्याला काय कळणार नाही.
तुझी बॅग इथेच कुठेतरी
तर लास्ट टाईम आपण आलेलो त्याप्रमाणे आपण त्यांना ओळखतो.
आरती.
ते काय बोलतात ते थोडं समजून घेतो, पण आपल्याला बोलायला काही येत नाही. चला तर मग आपण तर फायनली पोचलोय गावात. तर हा व्लॉग आपण इथेच संपूया. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, म्हणजे आपल्या या गावच्याच दुसऱ्या पार्टमध्ये भेटू. इथे काय मजा मस्ती करतोय ते पण मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला तर मग बाय.
हा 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 नाही आली.